पेण तालुक्यातील तांबडी गावात आरोग्य विभागाच्या हलगर्जीपणामुळे नऊ वर्षाची खुशबू ठाकरे मृत्युमुखी पडली. आरोग्य विभागाने तिला कुष्ठरोगी समजून औषधोपचार सुरू केला, मात्र त्याचे गंभीर साईड इफेक्ट झाले आणि अखेर बावीस जानेवारी रोजी तिचा मृत्यू झाला. आश्चर्याची बाब म्हणजे या घटनेला महिना उलटूनही कोणत्याही अधिकाऱ्यावर कारवाई झालेली नाही. पोलिसांनी या प्रकरणात मृत्यू आकस्मिक म्हणून नोंदवला, पण पुढील चौकशीसाठी कोणतीही ठोस पावले उचललेली नाहीत. या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर आणि जनजागृती आदिवासी विकास संस्थेने सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार यावर प्रशासन जबाबदार आहे आणि ते अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. आदिवासी विकास विभागाने जर लवकरात लवकर दोषींवर कारवाई केली नाही तर आदिवासी समाजात असंतोष वाढेल आणि प्रशासनाविरोधात मोठे आंदोलन छेडले जाईल. संतोष ठाकूर यांनी शासनाला इशारा दिला आहे की मार्च महिन्यात मोठे उपोषण करण्यात येईल. सरकारने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे.
आदिवासी जनजागृती सामाजिक विकास संघटना रायगड, अ, ज्या प्रकल्प पेण या कार्यालयाअंतर्गत येणारी वरवणे आश्रमशाळेमध्ये खुशबू नावाच्या विद्यार्थिनीचा, चौथीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थिनीचा नाहक बळी गेला. चुकीचा औषध उपचार केल्यामुळं तिचा ब बळी घेतला आहे. मी आम्ही शासनाला पत्र देऊन आज एक महिना होत आला आहे, परंतु शासनाने कुठल्याही प्रकारचे गुन्हेगारावर कारवाई न केली नाही. या महिन्याअखेर जर त्यांनी संबंधित खुशबू मृत्यू प्रकरणी जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई न केल्यास आम्ही अ, प्रकल्प पेण अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे. तसेच जिल्हा अधिकाऱ्यासमोर रायगड येत्या या ठिकाणी उपोषण आमरण उपोषण करणार आहे. तरी खुशबूला तात्काळ न्याय द्यावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही विनंती.